नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हरभरा डाळीपासून खमंग व खुसखुशीत असा मसाला वडा बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. डाळ इथे मी स्वच्छ धुवून एक पाच ते सहा तास तिला भिजत ठेवलं होतं. डाळ इथे छान अशी भिजलेली आहे. आता आपण डाळीतलं पाणी काढून घेऊयात आणि डाळ एक पाच मिनिट अशी चाळणीवरती निथळण्यासाठी ठेवून देऊयात. तर डाळीमध्ये आपल्याला अजिबात पाणी ठेवायचं नाहीये, डाळ आपल्याला पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे. तर पाच मिनिटांनंतर डाळीतलं पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. आता आपण डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर डाळ आपण आता मिक्सरला फिरवून घेणार आहोत. डाळीमध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही, आपल्याला डाळ अशीच वाटून घ्यायची आहे. आता अर्धी डाळ मी आधी वाटून घेते. तर डाळ इथे माझी वाटून झालेली आहे, खूप बारीक अशी वाटलेली नाहीये. डाळ इथे मी काढून घेते. आता ही राहिलेली डाळ परत आपल्याला एकदा मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. डाळ वाटताना पाण्याचा अजिबात मी इथे वापर केलेला नाहीये. डाळ इथे छान अशी वाटल्या गेलेली आहे. आता याच्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊयात. एक चमचा जिरे टाकून घेऊयात, एक चमचा लाल तिखट. आता याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, तेही टाकून घेऊयात. चमचा धने पावडर, बारीक असा चिरून घेतलेला कांदा आहे एक, थोडीशी कस्तुरी मेथी, खूप सारी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. वडे बनवण्याआधी आपण तेल गरम करण्यासाठी ठेवून देऊयात. आता आपण वडे बनवायला घेऊयात. हातामध्ये सारण बसेल इतपतच आपल्याला वडा बनवायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठा करू शकता.
वडा इथे बनवून तयार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व राहिलेले वडे बनवून घेऊयात. तेल इथे छान असं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये वडे सोडून घेऊया. हे वडे आपल्याला मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत. वडे इथे झालेले आहेत. आपण यांना काढून घेऊयात. खमंग व खुसखुशीत असे हरभरा डाळीचे मसाले वडे बनवून तयार आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.